नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती पेपर अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमध्ये आपण शिपाई आणि हमाल या पदाकरिता अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, चांदोली या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? चांदोली या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, चांदोली या जलाशयाचं नाव वसंतसागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सात कटक मंडळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, सातारा आणि या सांगली जिल्ह्यामध्ये कोणत्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत? सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये कोणत्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये महादेव डोंगररांगा प्रामुख्याने पसरलेल्या डोंगररांगा आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, सव्वीस ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर या जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? सव्वीस ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण झालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन गडचिरोली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार मुदखेडचे डोंगर हे नांदेड या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, देहू आणि आळंदी ही शहरे इंद्रायणी या नदीच्या काठावरची ती महत्त्वपूर्ण शहरे आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन नागपूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? मार्लेश्वर हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, मार्लेश्वर हा धबधबा रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण धबधबा आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. तुळजाभवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तुळजाभवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक तुळजाभवानी मातेचे मंदिर उस्मानाबाद या जिल्ह्यामधलं ते मंदिर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. दिसपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? दिसपूर हे शहर कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो आसाम या राज्याची राजधानी दिसपूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. भारतामधलं अठ्ठावीसवे राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भारतामधलं अठ्ठावीसवे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे झारखंड हे राज्य भारतामधलं अठ्ठावीसवे राज्य आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये बोलली जाते? कोकणी ही भाषा कोणत्या एका राज्यामध्ये बोलली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, कोकणी ही भाषा गोवा या राज्यामध्ये ती बोलली जाते. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. केटू हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? केटू हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे केटू हे पर्वत शिखर काश्मीर हिमालय काराकोरम रेंज. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र झारखंड या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्व रेल्वेचं मुख्यालय हे कोलकाता या ठिकाणी पूर्व रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन अहमदाबाद शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. शून्य ते सहा या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? शून्य ते सहा या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य कोणतं एक राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन सिक्कीम राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण सन दोन हजार मध्ये ते जाहीर करण्यात आलेलं धोरण आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जमशेदपूर हे औद्योगिक शहर सुवर्णरेखा या नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन वाढीव दूध उत्पादन व संकलन यांच्या संबंधीचा हा प्रोग्राम आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूया, ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ब्राझील या देशाची राजधानी ब्राझिलिया या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात, भारतामध्ये कोणत्या एका शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था आहे? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन पणजी शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीमध्ये प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर हे बनले होते? सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीमध्ये कोणतं शहर आहे जे प्रमुख चळवळीचं केंद्र बनलं होतं? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन मुंबई शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, जमखिंडी कर्नाटक हे खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचं जन्मगाव आहे? जमखिंडी कर्नाटक हे कोणत्या समाज सुधारकाचं जन्मगाव आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं जमखिंडी कर्नाटक हे जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी तो लिहिलेला तो एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात, भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था कोणी स्थापन केलेली संस्था आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे पंधराशे सव्वीस या वर्षी पानिपतचे पहिले युद्ध हे झालेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, सामाजिक क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? सामाजिक क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक महात्मा ज्योतिबा फुले यांना सामाजिक क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तीस पाहूया. इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचे होते? इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचे होते? त्या ठिकाणी महात्मा गांधी यांचं इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र होते. पुढचा प्रश्न पाहूयात. सहा ते चौदा या वयोगटामध्ये बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. सहा ते चौदा या वयोगटामध्ये बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक कलम एकवीस ए या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक पाहूयात. महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळा या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक मुंबई शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. चंद्रपूर हे चंद्रपूर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? चंद्रपूर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चंद्रपूर हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये एकूण किती सध्या महानगरपालिका आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक भागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, पुणे प्लस नाशिक म्हणजेच एकूण सात जिल्हे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात. पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे? पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक लातूर जिल्ह्याची निर्मिती या दिवशी झालेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. महादेव डोंगर रांगांचा विस्तार कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? महादेव डोंगर रांगा यांचा विस्तार प्रामुख्याने कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आढळतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांकाच्या सातारा आणि सांगली या जिल्ह्यामध्ये महादेव डोंगररांगा यांचा विस्तार प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत.
प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये अशी कोणती एक नदी आहे जी नदी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त चोपन्न किलोमीटर वाहते? महाराष्ट्रामध्ये अशी कोणती एक नदी आहे जी नदी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त चोपन्न किलोमीटर वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन नर्मदा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, कृष्णा आणि वारणा यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? कृष्णा आणि वारणा यांचा संगम कोणत्या एका ठिकाणी होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, कृष्णा आणि वारणा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो आणि हरिपूर हे ठिकाण सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे राधानगरी हे धरण लक्ष्मीसागर जलाशय या नावाने ते ओळखले जाते. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन धुळे जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, मायणी हे पक्षी अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मायणी हे पक्षी अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मायणी हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामधलं ते प्रमुख पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, रायगड ते पुणे या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? रायगड ते पुणे या महामार्गावर कोणत्या प्रकारचा घाट लागतो? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन रायगड ते पुणे या महामार्गावर ताम्हिणी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, महालक्ष्मी एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? महालक्ष्मी एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? तर विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस ही धावते. पुढचा प्रश्न पाहूयात, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वात जास्त लांबीचा बोगदा खालीलपैकी कोणता आहे? कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वात जास्त लांबीचा बोगदा कोणता बोगदा आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन करबुडे हा बोगदा आहे आणि तो रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये तो बोगदा आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था म्हणजेच मेरी ही संस्था कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था म्हणजे मेरी ही संस्था कोणत्या एका ठिकाणी आहे? तर नाशिक या ठिकाणी मेरी ही संस्था आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त साक्षर जिल्हा कोणता जिल्हा आहे? सर्वात जास्त साक्षर जिल्हा कोणता जिल्हा आहे? तर मुंबई उपनगर हा जिल्हा सर्वात जास्त साक्षर असलेला तो जिल्हा आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या एका प्रदेशामध्ये सर्वात जास्त जैवविविधता आढळते? तर तो प्रदेश कोणता आहे? तर पश्चिम घाटामध्ये सर्वात जास्त जैवविविधता आढळते. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे पर्जन्य छायेचा प्रदेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. मुंबई ते पणजी हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या क्रमांकाचा आहे? मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणत्या प्रकार कोणत्या क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन महामार्ग क्रमांक सतरा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये काय म्हणतात? तर त्यांना आम्रसरी असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. दगडी कोळशाचा उपयोग प्रामुख्याने कशासाठी केला जातो? दगडी कोळशाचा उपयोग प्रामुख्याने कशासाठी केला जातो? तर दगडी कोळशाचा औष्णिक ऊर्जा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस, सौताडा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? सौताडा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? विद्यार्थी मित्रांनो, सौताडा हा धबधबा बीड जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण धबधबा आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. यवतमाळ जिल्ह्यामधली कोणती एक जमात आहे जी केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामधली आदिवासी जमात ऑप्शन क्रमांक तीन आहे कोलाम ही आदिवासी जमात या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, कोकणी ही भाषा कोणत्या एका राज्यामध्ये बोलली जाते? कोकणी, तर कोकणी ही भाषा गोवा या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते. पुढचा, तेलंगणा हे भारतामधले खालीलपैकी कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? तेलंगणा हे भारतामधलं कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तेलंगणा हे भारतामधलं एकोणतीसवे राज्य या क्रमांकाचं ते राज्य आहे. पुढचा प्रश्न पहा, कस्तुरी मांजर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? कस्तुरी मांजर कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, कस्तुरी मांजर रायगड जिल्हा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भीमा कोरेगाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भीमा कोरेगाव हे ठिकाण पुणे या जिल्ह्यामधलं ते महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अंधारी हे महाराष्ट्रामधलं अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? अंधारी हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे? तर अंधारी हे चंद्रपूर या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त सिमेंटचे कारखाने कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात जास्त सिमेंटचे कारखाने चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य पंधरा हजारपेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं एक ई बुक आहे. त्या ई बुकची प्राईस फक्त नव्याण्णव रुपये आहे. ते सर्वांनी घ्यायचं आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सअप किंवा मला कॉल करून तुम्ही ते ई बुक घेऊ शकता. त्यामध्ये आपण अतिसंभाव्य टी सी एस पॅटर्नप्रमाणे अतिसंभाव्य सर्व विषयाचे सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत.